नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. एका दुर्दैवी घटनेने पुणे हादरले आहे. जन्मदात्या आईनेच दोन चिमुकल्यांचा बळी घेतला आहे. झोपेतच गळा दाबला आणि पतीवरही कोयत्याने वार केले. नेमकं ही घटना का घडली, कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुण्यातील दौंडमधून अतिशय धक्कादायक आणि हादरवणारी बातमी समोर आली आहे. एका महिलेने चक्क आपल्या पोटच्या दोन चिमुकल्यांचा गळा दाबून हत्या केली. यासोबतच या महिलेने आपल्या पतीवर देखील कोयत्याने वार केलेत. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोलीमधील शिंदे वसवर ही धक्कादायक घटना घडली. दौंड पोलिसांनी तीस वर्षीय आरोपी महिलेला अटक केली आहे. शंभू दुर्योधन मिडे वय एक वर्ष आणि पियू दुर्योधन मिडे वय तीन वर्ष अशी मयत मुलांची नावे आहेत. या महिलेने तिचा पती दुर्योधन आबासाहेब मिडे वय पस्तीस वर्ष याला देखील कोयत्याने मानेवर व हातावर वार करून जखमी केला आहे. पती पत्नीच्या वादातून आणि सासरच्या जाचाला त्रासून महिलेने हे टोकाचे पाऊल उचलण्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. पहाटेच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना समजताच परिसरात एकच खळबळ उडाली. दौंड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार आणि कुरकुंभ चौकी सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतल्याची माहिती मिळत आहे. पुढची माहिती जाणून घ्यायची असेल तर आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.